नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळची वेळ आहे आणि मस्त इकडं आपली अंडा भाकर आणि बेसन आहे, या खायला. दस
पक्क्या कुठे झालं लेझिम केलं जरा.
दस भुऱ्या भुऱ्या बघा कसं आहे.
पक्क्या बोललो कुठे झालं?
टप्पू हा उठ, अख्खा दिवस झोपतो, अख्खी रात झोपतो. अरे टिल्लू कुठे आहे? टिल्लू कुठे गेलता? ये ये. आला आला लगेच लगेच पोटव लगेच. हे बघा झोपला. आता का तोंडात घुसतो का इकडं? बघा कसं झोपला बघा. इकडं दुवा आले. काय कोणाला? मला का? मला दे दे ना. कपडे कुठे आहेत तुझं? कपडे कुठे आहेत? हम्म मला दे आऊ दे. बघ कशी खाते बघ. मी खो दे इकडं खोलतोय. हम्म काकीला बोलवायला आले का? काय ग, कपडा नाही घातलं, काय नाही घातलं. हम्म आता कशाला? आता का माझ्या हातात दे दे दे. आ आ हम्म बघ भुवनचा आला मला. <laughs> कोण आहे? दुवा आहे ना? खा, खाऊन दाखव ना. हा हम्म हम्म बढिया.
बायके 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 चहा प्यायला या मस्त.
हा, याला पण द्या चहा.
टपू.
घ्या टपू ये इकडं.
हम्म तिकडं पण टाकले मी. दुर्वी आली तुझ्या माग
कुठं
दुपारी चॉकलेट घेऊन,
आज शेव भरला
मग लागली मला चारायला लागली मग.
रोहित, ही कोण आहे आणलं?
हा
ते भरला लागते पण.
भाऊने आणलेली. टिल्लू टिल्लू टिल्लू.
आधी देत नव्हते, त्यांच्या घरी होती ती चॉकलेट.
तीन चॉकलेट आणलं तुम्हाला नंतर.
कोण आहे?
दुर्वीने
कधी?
मगाशी मी गेलते ना, तर तिथं बता ताई काढलं ताई मला.
झोपल्यावर चारून गेली.
विकत घेतलं तर का विकत आणली
कसला पीठ असतो मम्मी?
तुरीच्या डाळीचा.
या बघा लोंढी करायला घेतल्यात मस्त पैकी. हा हम्म
उद्या ना करू, उद्या ना, आता नको डाळ टाकू नाही का आपण नको.
ते शांगा मालावच्या का आपल्या
हो,
असं
अशा टोपल्या ठेव ना मग येतात
टिल्लू टिल्लू. इकडं भाकरी करते मम्मी मस्त
पाण्याचे.
पाण्याच्या भाकरी. This is भाकर. हॉटेलमध्ये आप्पा एकदा गेलता तर व्हेज चिल्ली तेव्हा नाव होतं काहीतरी तिचं, तर मागवली
तर ते काय लोंढ्यांची भाजी.
लोंढ्यांची भाजी आली. मला चिकन जरासा पाहिजे का आठवण दे. आता चुलीवर असला का मस्त वाटत.
तूच शिजव, तूच शिजवणार.
हा
मी चिकन मध्ये लगेच मीठ टाकते ना मी, त्याच्यामुळं मला आठवणच राहील.
मला नाही बनवतात, मी आहे ना इथं आता. हे बघा भाजी रेडी आपली लोंढी. इथे येऊ नका. पण ना बाबू पिशवी नको वापरायला लावू. हे बघा
चांगलं आपण तर दोन चार तरी द्यायला लागतील.
फल इथल्या
बरं झालं.
यो बघ पुढं पुढं फल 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 लवकर. कलेजी भाजायला घेतले मस्त आता. काठी लागेल छोटी.
हे पाहिजे दोन काय मसाला. ठेव त्याच्यात. हाताने नाही ते.
कळीजी शिजले का?
मग शिजले मस्त.
फोडणी का? तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.